हर्षल व त्याचा भाऊ प्रथमेश यांनी सोमवारी दुपारी राजाराम तलावात पोहण्याला जायचा हट्ट केला. मात्र आईने जेवून जावं असा आग्रह केला, परंतु त्यांनी कोणाचेही ऐकले नाही. जेवणाचे ताट ओलांडून ते पोहण्यासाठी घराबाहेर पडले आणि काळाने त्यांच्यावर घात केला. चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. या अपघातात दोन पोटच्या मुलांचा मृत्यू झाल्याने दौलतनगरमधील पाटील कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. सचिन पाटील हे दौलतनगरमधील येथे पत्नी गीता आणि दोन मुले असे हे कुटुंब आनंदाने राहत होते. हर्षलला दहावीच्या परीक्षेत सहासष्ट टक्के गुण मिळवून कुटुंबावर आनंदाचे वातावरण होते. सोमवारचा दिवस मात्र कुटुंबावर अक्षरशः काळ बनून आला. वेळ दुपारी दोनची. हर्षद आणि प्रथमेश यांनी पोहायला जायची गडबड सुरू झाली. तशी तयारी त्यांनी केली व सोबत कपडे सुद्धा घेतले. स्वतःकडे मोटरसायकल नसल्याने चुलत्याची दुचाकी मिळवली. मुलांची ही गडबड पाहून आईने त्यांना जेवून जाण्याचा आग्रह केला, पण त्यांनी ऐकले नाही. चुलत्यांनी दुचाकी नेण्यास विरोध सुद्धा केला, तरीही देखील ते ऐकले नाही. घरची परिस्थिती बेताची असलेल्या पाटील कुटुंबाचे प्रमुख सचिन पाटील यांनी अत्यंत काबाड कष्टातून आणि गरिबीला मात देत दोन मुलांना मोठे केले. शिक्षण देऊन स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी त्यांच्यात उमेद निर्माण केली. प्रथमेश नाईट कॉलेजमध्ये बी कॉम भाग एकमध्ये शिक्षण घेत होता, तर लहान भाऊ नुकताच दहावीत पास झाला होता. मात्र आणखी दोन ते तीन वर्षांमध्ये ही मुले आईबाबांचा आधार बनणार होती. त्यामुळे आई-वडिलांना मोठ्या अपेक्षा होत्या. आज ना उद्या कुटुंबाचे चांगले दिवस येतील अशी आशा आई-वडिलांना लागली होती. मात्र एका क्षणात स्वप्नांचा चुरडा झाला. दोन्ही मुलांचा भीषण अपघातात मृत्यू झाल्याचे कळताच पाटील कुटुंबाला जबर धक्का बसला. काही क्षण त्यांना बोलणेही अशक्य झाले.